नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल इथे आज साबुदाण्याचा चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल, अतिशय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने तुम्ही हा चिवडा करून बघा, अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो, जरूर करून बघा. तर हा मस्त असा चटकदार साबुदाण्याचा चिवडा कसा करायचा सुरुवात करूयात. गॅसवरती एका कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, शेंगदाण्याचं तेल आहे. आता इथे अर्धी वाटी जो मोठा मोठा साबुदाणा असतो, ज्याला नायलॉन साबुदाणा असं देखील आपण म्हणतो, तो घेतलेला आहे साधारण अर्धी वाटी. तर आता तेल छान सुरुवातीला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि थोडा थोडा हा साबुदाणा आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी थोडा थोडा साबुदाणा तेलामध्ये घालून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने, आणि छान असा मीडियम टू हाय हीटवर व्यवस्थित छान खरपूस होईपर्यंत, आतपर्यंत शिजेपर्यंत आणि छान फुलून येईपर्यंत हा साबुदाणा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. ही स्टेप अतिशय गरजेची आहे. साबुदाणा व्यवस्थित हा तळून घेणं गरजेचं आहे, नाहीतर आतपर्यंत हा साबुदाणा कच्चा राहण्याची शक्यता असते. छान व्यवस्थित असा टमाटम फुलून द्यायचा आणि छान असा तळून घ्यायचा. तर बघू शकाल साबुदाणा छान मस्त असा फुललेला आहे आणि व्यवस्थित तळला देखील गेलेला आहे. आता हा एका टिश्यू पेपरवरती हा साबुदाणा आपण काढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने छान असा मस्त मोत्यासारखा टमाटम हा साबुदाणा फुगलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व साबुदाणा इथे आपण तळून तयार करूयात. आता साबुदाणा तळून झाला, त्याच तेलामध्ये साधारण पाव वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. हे पण आपल्याला छान खरपूस साल तडकेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकाल छान असे मस्त हे शेंगदाणे सुद्धा इथे तळून घेतलेले आहेत. साल व्यवस्थित ह्याचं तडकलेलं देखील आहे आणि खरपूस झालेले आहेत. त्याच टिश्यू पेपरवरती हे शे सर्व शेंगदाणे आपण काढून घेऊयात. अतिशय सुंदर लागतो हा साबुदाण्याचा चिवडा. उपवासासाठी म्हणून नाही, तुम्ही एरवी कधीतरी करून बघितला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आता अर्धी वाटी इथे शेंगदाणे तळून झाले, अर्धी वाटी इथे मी बटाट्याचा सुका खीस घेतलेला आहे, तर हा घालून घेऊयात. हा तुम्हाला इझिली मार्केटमध्ये सुद्धा इझिली भेटून जाईल. तर हा सुद्धा छान फुलेपर्यंत व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. मस्त बघू शकाल इथे तुम्ही छान असा बटाट्याचा खीस सुद्धा आपला तळून झालेला आहे, छान फुललेला देखील आहे. आता हा पण आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. मस्त. तर आता बटाट्याचा खीस आपला तळून झाला, त्याच तेलामध्ये उरलेल्या तेलामध्ये इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक मी चिरून घेतलेल्या आहेत. तर गॅस संपूर्ण बंद करायचा, कारण तेल व्यवस्थित गरम आहे. यामध्येच आता हिरव्या मिरच्या व्यवस्थित खरपूस अशा तळून घ्यायच्या.
एक दोन मिनटं फक्त लागतात मिरच्या तळण्यासाठी. व्यवस्थित मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या आणि त्याच टिश्यू पेपरवरती काढून घ्यायच्या. सर्व जिन्नस इथं आपले तळून तयार झालेत, बघू शकाल काय सुंदर दिसतायत. आता इथे एक मोठा बोल घेतलेला आहे मी. ह्या बोलमध्ये हे जे सर्व तळलेले जिन्नस आहेत हे संपूर्ण आपण ह्या बोलमध्ये काढून घेऊयात. किती सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता हे सर्व जिन्नस एका बोलमध्ये व्यवस्थित काढून झाले. यातला मी तुम्हाला एक साबुदाणा देखील दाखवते किती व्यवस्थित तळल्या गेलेला आहे. बोटाने जर आपण प्रेस केलं तर हे बघा इझिली व्यवस्थित आतपर्यंत शिजला गेलेला आहे, इझिली तुटतोय, म्हणजेच व्यवस्थित आपला तळून झालेला आहे साबुदाणा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हे जिन्नस थोडेसे गरम असतानाच पुढचे मसाले घालायचे. त्यानंतर दोन चमचे इथे मी पिठी साखर घालतीये. पिठी साखर आवर्जून घाला, अतिशय सुंदर चव उतरते. आता उपवासाला जर तुम्ही आमचूर पावडर खात असाल तर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला आमचूर पावडर घालायची आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित हे टॉस करून घ्यायचं. थोडंसं गरम असतानाच ही प्रोसेस करायची, जेणेकरून हे सर्व मसाले व्यवस्थित ह्या मिश्रणाला लागले जातात, ह्या जिन्नसला लागले जातात. मस्त व्यवस्थित टॉस करून घ्यायचं. तर मस्त असा चटकदार आपला हा साबुदाण्याचा चिवडा इथे बनवून तयार झालेला आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.